तर मित्रांनो, काय बोलू काय समजत नाही, पण व्हिडिओ तर आपण बनवणार आहे, कारण की आपण ना 45 दिवसाचे चॅलेंज घेतलेला आहे आणि त्याच 45 दिवसामधील आज आपला 11वा दिवस आहे. आपण 10 दिवस तर कंटिन्यू व्हिडिओ बनवलेत. जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि आज पण आपण बघू शकताय किती ट्रॉफिक लागलेली आहे. माणकोलीपासून पूर्ण काल्हेरपर्यंत ही ट्रॉफिक आहे. आपण मॅपवर टाकून बघितलेलं आहे. आणि खूप वैताग आलेला आहे आज पण. 2 तास झाले आम्हाला गाडीतच आम्ही बसलोय. म्हटलं आपण व्हिडिओ शूट करू, कारण की सकाळपासून मी व्हिडिओ पण नव्हती शूट केलेली. म्हटलं आता व्हिडिओ बनवून घेऊ थोडीशी. बघू शकताय तुम्ही किती ट्रॉफिक आहे. आणि व्हिडिओ बनवायचं कारण असं की उद्याला आपल्याला अपलोड करण्यासाठी पण काहीतरी असलं पाहिजे ना. आपली गाडी पण बंद आहे, तर गाडीत बसूनच बोलूया आता आपण. जे काय बोलायचं आहे ते गाडीत बसूनच बोलू, कारण की बाहेर माणसं बघतात. म्हटलं याचा काय चाललंय नवीनच, तर गाडीत बसूनच बोलूया आता आपण. काय बोलू काय समजत नाही एवढं, पण व्हिडिओ तर बनवणार आहे आपण, कारण की आपण ना. तर मित्रांनो काय बोलू काय समजत नाही, पण व्हिडिओ तर आपण बनवणार आहे, कारण की आपण ना 45 दिवसाचे चॅलेंज घेतलेला आहे आणि त्याच 45 दिवसामधील आज आपला 11वा दिवस आहे. आपण 10 दिवस तर कंटिन्यू व्हिडिओ बनवलेत आणि व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेत. तुम्ही जर नवीन कोणी असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आलेल तर आपण माझे जुने व्हिडिओ बघू शकताय की मी कंटिन्यू 10 दिवस व्हिडिओ टाकलेत आणि 45 दिवस तर मला पूर्ण करायचेच आहेत. त्याच्यानंतर मला समजेल का मी किती पाण्यामध्ये, की मी युट्यूब चॅनलवर काही करू शकतोय का नाही. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही, कारण की आपल्या 45 दिवसापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत. आणि आता तर सर्वीकडे गणपती बाप्पाचं आगमन होतंय, तर आपण जास्तीत जास्त चांगले व्लॉग करण्याचा प्रयत्न करू. आणि गणपतीचे दर्शन घेण्यासाठी आपण भिवंडीमध्ये भरपूर ठिकाणी जाणार आहेत, जिथे मोठमोठे गणपती असतात तिथले सुद्धा व्हिडिओ आपण बनवू. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. खाली जो सबस्क्राईब नावाचा बटन दिसते त्यावर क्लिक करा आणि सोबतच बाजूला बेल आयकॉन दिसते त्याच्यावर पण क्लिक करा, कारण की माझ्या येणाऱ्या व्हिडिओ तुम्हाला सर्वात पहिले बघायला भेटतील.
ही बघा मित्रांनो, अशी ट्रॉफिक असते इकडे रोजची. अख्ख्या दिवसातून आम्ही फक्त एक बॉक्स डिलिव्हरी केले आणि आता आम्ही पुढे जाणार आहे. काय होते तर बघूया. म्हणतात ना ते माणसांमध्ये बोलण्यासाठी जरा कॉन्फिडन्स आला पाहिजे, म्हणून मोबाईल काढतोय आणि सुरुवातच करतोय बोलायला. कारण की आपल्याला गड किल्ले फिरायचे आहेत आणि गड किल्ले जर आपण फिरायला गेलो तर तिथे आपल्याला जागच्या जागेवर ते एक्सप्लोअर पण करता आले पाहिजेत. म्हणून मोबाईल काढायचा आणि सुरुवातच करायची बोलायला. आपण येऊन बसलोय गाडीत आणि इकडे बघा ट्रॅफिक. आपल्याला या साईडला राईट साईडला जायचं आहे आणि तुम्ही ट्रॅफिक बघू शकताय समोर.
160 का 70 बॉक्स आहेत.
आपली गाडी पण पास नाही होणार,
160 का किती बॉक्स आहेत?
गाडीच पास नाही होणार म्हणून इथे बसून घेतलाय. जागा झाली तशी आपण गाडी टाकू आणि पुढे जाऊया. आता ना आपण वेअरहाऊसला पोहोचलेलो आहे आणि आज भरपूर ट्रॉफिक होती. असं वाटते नको यो काम, लय टेन्शन. आणि उद्यापासून ना आपण एकदम तगडे व्लॉग बनवायचा प्रयत्न करू, जरा व्लॉग मोठे बनवायचा प्रयत्न करू आपण. भेटूया आता उद्याच्या व्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला जरा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे मला जे ओळखतात त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचल्या पाहिजेत ना, तेव्हाच माझे सबस्क्रायबर वाढतील. एकच तर स्वप्न आहे युट्यूबर बनण्याचा. सपोर्ट करा जरा, आपले व्हिडिओ शेअर करा. चला भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.